मतदारसंघातला आहे, जिल्ह्यातला आहे.
माझा एक प्रश्न आहे की काही आमच्याकडच्या कंपन्या आहेत त्यांना टँकरनी हे डिस्पोजल केलं जातं. हे टँकर आपल्या गावातील जिथं कुठेही रात्री अपरात्री येतात आणि नद्यांमध्ये, विहिरीमध्ये जिथून कुठून वाहून जायच्या ठिकाणी केलं जातं. ही तक्रार सॅफिस्ट कंपनीचे जे कॉन्ट्रॅक्ट घेतलेले टँकरवाले आहेत ते सातत्याने करतात. कामत्यामध्ये भास्कर शेठच्या गावातल्या मतदारसंघामध्ये परवा 6 टँकर त्यांनी सोडले होते. त्याचबरोबरीने असा मागच्या वेळी प्रश्न भास्कर शेठ जाधवनी विचारला होता आणि त्यावेळी आपण असा उत्तर दिलं होतं की माझ्या मतदारसंघामध्ये केतकी असेल, करबवणं असेल, मालदोली असेल, भिलं असेल, इथले जे स्थानिक छोटे छोटे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांची मासेमारी हा छोटा व्यवसाय, तिथला रापण टाकून ते मासे पकडतात. हे पूर्ण पाणी त्या नदी खाडीपात्रात गेल्यामुळे पूर्णपणे मच्छीमारीचा धंदा आमचा बंद होतो. आणि अशा वेळी आपण सांगितलं होतं की ह्या कंपन्यांकडून त्यांना काहीतरी मोबदला देण्याबाबतचा विचार आणि धोरण आम्ही निश्चित करू. तर त्या पद्धतीने काहीतरी धोरण आपण करून त्या शेतकऱ्यांना न्याय देण्याचं भूमिका घेणार आहात का? आणि ह्या संबंधी एखादी मीटिंग जर आपल्या दालनात लावलीत तर हे जे काही प्रश्न आहेत आम्हाला तिथं विस्तृतपणे मांडता येतील, तर आपण कारवाई करणार काय असं?
आपल्या संबंधित फॅक्टरीच्या प्रदूषणाविषयी मी आता कारण स्कोपच्या बाहेरचा जरी विषय असेल तरी मी बैठक लावेन. अशा ठिकाणी आम्ही प्रदूषणाचं रोखण्याचं काम करताना पर्यावरण मंत्री म्हणून त्यांना नोटीस देणे, त्यांच्यावर कारवाई करणे हे मर्यादित माझा विषय. त्यांच्याकडनं त्यांना ऑफिशियली काही देता येतं का याच्याबद्दल कुठलेही अशी धोरण किंवा अधिकार नाहीत, म्हणून मी त्याच्यावर विचार करू असं सांगितलं आहे नक्कीच. पण त्याच्यावर अजून आम्ही कुठल्याही निर्णयावर नाही पोचलो. पण आपल्या विषयावर दालनामध्ये बैठक लावण्याची आपण जी विनंती केली आहे तर नक्कीच ती ही बैठक मी लावेन. ज्या दिवशी अबू आझमींच्या विषयाची लावेन त्या दिवशीच आपल्याला हे निमंत्रण.
देतो देतो.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय भास्कर जाधव यांनी खेड औद्योगिक वसाहतीतील हा प्रश्न जरी विचारला असला तरी देखील पर्यावरणाचा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी भेडसावतो. या सदनामध्ये मला आठवतंय की कुर्ला असेल, मानखुर्द असेल, मढ मालवणी, दहिसर, बोरिवली, ठाणा, कल्याण या सगळ्या भागामध्ये ज्या मोठ्या प्रमाणात MIDC आहे तिकडे अशा पद्धतीचं प्रदूषण होतं आणि त्यावरती कारवाई करण्याची सतत सातत्याने या सदनामध्ये अनेक वेळा सदस्यांनी या ठिकाणी प्रश्न विचारले, लक्षवेधी आणली आणि पर्यावरण खात्याकडनं आपण त्यावेळी कारवाई करतो असं सांगितलं गेलं, परंतु कारवाई होत नाही हे सत्य आहे. आणि म्हणून मंत्री महोदय अतिशय पॉझिटिव्ह उत्तर देत आहेत. मला एवढंच सांगायचं आहे की या सगळ्या गोष्टीवरती नियंत्रण करायचं असेल तर सरकारकडनं एक श्वेतपत्रिका येणं गरजेचं आहे की या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने प्रदूषित करणारे अशा किती कंपन्या ज्याच्यावरती सरकारने कारवाई केली आणि किती कंपन्यांवर कारवाई करणार आहे, एकदा या विधानसभेत सदनामार्फत महाराष्ट्राला कळेल, जेणेकरून याच्यावरती कंट्रोल देखील येईल. म्हणून माझी विनंती आहे मंत्री महोदयांना, ही श्वेतपत्रिका आपण काढणार का?
आत्तापर्यंत किती कंपन्यावर सो मोटो कारवाई केली आणि किती कंपन्यावर तक्रारीनुसार कारवाई केली त्याच्याबद्दलची माहिती सभागृहाला अवगत आम्ही करून देऊ शकतो. नक्कीच अधिवेशन संपायच्या आत तशी माहिती मिळेल.
मनीषाताई, शेवटचा प्रश्न.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदय अगदी पॉझिटिव्ह उत्तर देत आहेत, पण मला त्यांना एक स्पेसिफिक प्रश्न विचारायचा आहे की लोटे औद्योगिक क्षेत्रामध्ये MPCBने आणि स्थानिक यंत्रणाने सांडपाणी व प्रदूषण नियंत्रणासाठी लावलेले दंड व नोटिसा ह्याची कारवाई केली आहे का आणि सदर कंपनीवर कोणती कारवाई केली, हा माझा पहिला प्रश्न आहे.
10 मिनिटं झाली.
माझा दुसरा प्रश्न आहे, सन्माननीय मंत्री महोदया, गेल्या वर्षी तारापूर औद्योगिक केंद्र औद्योगिक वसाहतीमधून टँकर डायरेक्ट साखरा धरणामध्ये सोडलेलं होतं, पण ती कारवाई केली, ती कंपनीवर कारवाई नाही केली, जो टँकरवाला आहे त्या ड्रायव्हरवर कारवाई केली. तर अशा ज्या पद्धतीने टँकर धरणामध्ये सोडले जातात त्याच्यावर तुमची प्रदूषण यंत्रणा काय कारवाई करणार, हा माझा दुसरा प्रश्न आहे. आणि तिसरा प्रश्न आहे सन्माननीय मंत्री महोदया की CTP ह्यांच्या मार्फत जोडलेल्या ह्या कंपन्या आहेत का, तिकडे सेंट्रल इफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट आहे का लोटे इकडच्या ह्या कंपनीवर, नसेल तर तुम्ही त्याच्यावर कोणती कारवाई करणार, एवढी माझे तीन प्रश्न आहेत.
सन्माननीय सदस्या, ज्येष्ठ सदस्या मनीषाताई यांनी प्रश्न विचारला, त्या कंपनीवर कारवाई केली आहे का, तर हो, नक्कीच केली आहे. मी मगाशीच सांगितल्याप्रमाणे त्याला बंद करण्याचे आदेश दिलेले आहेत. दुसरा त्यांनी प्रश्न विचारला की हे टँकर जे पाणी धरणामध्ये सोडत आहेत तर ते टँकरच्या ड्रायव्हरवर कारवाई झाली, तर मला त्याच्यामध्ये तपासावं लागेल, पण मला जे कळतं ज्ञान आहे त्याच्यातून कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर ह्या कंपन्या काही लोकांना कॉन्ट्रॅक्ट देतात ते टँकर वाहण्याच्या संदर्भामध्ये, आणि ते जर मध्येच कुठे सोडलं तर ती कंपनीवर कारवाई होऊ शकते का त्या डायरेक्ट ड्रायव्हरवर टँकर होते, ते मला तपासून पाहावं लागेल. तर ते तपासून मी पाहीन. आणि जे CETP आवश्यक आहे तेवढे CETP नसल्यामुळेच ही परिस्थिती निर्माण होते, आणि तेही असूनही आत्ता सन्माननीय सदस्य भास्कर जाधवांनी सांगितलं असून सुद्धा ते चालवत नाहीत, तसंच पाणी सोडतात, तर ती परिस्थिती असल्यामुळे आपण ते CETP तिथे आहे तारापूर येथे, पण तो पूर्ण कॅपॅसिटी चालतो अथवा कसे ह्याच्यावर जास्त लक्ष द्यायची गरज आहे. नक्कीच त्याबद्दल पूर्ण राज्यभरामध्ये जेवढ्या नगरपालिका आहेत त्यांचे सिवेज ट्रीटमेंट प्लांट ते फुल कॅपॅसिटीने चालतात किंवा नाही, ते नाहीच चालत, त्यामुळे ही परिस्थिती निर्माण होते. तर कडक धोरण आम्ही घेतलंय. मध्ये आम्ही एक कोम्बिंग ऑपरेशन करून अनेक लोकांना त्याच्यामध्ये नोटीस बजावण्याचं काम केलेलं आहे.
महोदय, माझा अध्यक्ष महोदय धोरणात्मक प्रश्न असा आहे हे वारंवार घडत आहे. लोटे परशुरामचा विषय आला की आणखीन सन्मान्य सदस्यांनी ज्या ज्या ठिकाणचे प्रश्न उपस्थित केले, हे वारंवार घडणारी घटना आहे. कुठलीही घटना वारंवार घडले त्याचे दोन कारणं असतात भास्करराव. एक तर सजा कमी असते, दंड कमी असतो आणि दुसरा संगनमत असते.
त्यांनी विचारलं तुमच्या मनातलं,
या दोन कारणाशिवाय अध्यक्ष महाराज हे वारंवार घटना घटत नाही आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय याची वर्गवारी केली पाहिजे.
त्यांनी विचारलं.
ज्या ज्या इंडस्ट्री जिथे जिथे लागल्या आहेत, महाराष्ट्र प्रदूषण कंट्रोल बोर्ड जो आहे MPCB यांनी याची वर्गवारी केली पाहिजे. वर्ग अ, ब, क, ड, प्रत्येकाने ड मधनं क, क मधनं ब, ब मधनं अ असा प्रयत्न केला नाही आणि जो वारंवार असा पद्धतीमध्ये येतो त्याला 1, 2 आणि तिसरा चान्सला कम्प्लिटली स्टॉप करायची नोटीस अध्यक्ष महोदय कायद्याच्या माध्यमातून करा. तो कारखानाच बंद झाला पाहिजे अध्यक्ष महोदय. त्यामुळे माझा प्रश्न असा आहे की आपण अशा पद्धतीने वर्गवारी अ, ब, क, ड जी काय आपण ठरवणार असाल त्या पोल्युशन कंट्रोल बोर्डच्या अधिकारी असतील, त्याचे जे तज्ज्ञ असतील त्यांची समिती करून ती वर्गवारी करा. अन्यथा अध्यक्ष महोदय तिथपर्यंत ही दंडाची रक्कम आणि हा जी त्याची संगनमत आहे याच्या संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय आता ह्याच्या संदर्भामधलं काही वेगळं सांगायची गरज नाही. माझी विनंती अशी आहे अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना, आपण याची समिती स्थापन करणार का? एक करणार तर किती दिवसात करणार आणि त्याचा अहवाल किती दिवसात मागवणार आणि याचा दंडात्मक रक्कम जी आहे किंवा त्यांना ज्या पद्धतीने शिक्षा केली जाते ती आपण वाढवणार आणि कधी वाढवणार?
काही आपण सूचना केलेल्या आहेत, त्या सूचनांवर विचार करण्यात येईल. काही प्रश्न आहेत तर त्या प्रश्नाप्रमाणे दंडाची रक्कम वाढवण्याची कारवाई आम्ही नक्कीच करणार आहोत, त्याच्यावर आम्ही अभ्यास गट करतोय. दुसरी गोष्ट अशी आहे की संगनमत जर असेल, कुठे जर असं वाटतंय की अधिकारी गांभीर्याने घेत नाही, तर अशा ठिकाणी नक्कीच तक्रारीची दखल घेऊन अधिकाऱ्यांवर संगनमत करणाऱ्या आणि त्या कंपनीवर आम्ही नक्कीच कारवाई करू. या स्पेसिफिक कंपनीवर ऑलरेडी कारवाई केलेली आहे. पहिल्याच उत्तरात ते आलेले की त्यांना बंदचे आदेश सुद्धा दिलेले आहेत, तर ती कडक पावलं आम्ही उचलत आहोत.
आम्हीच बोललो होतो BSc मध्ये, मला कल्पना आहे. मंत्री महोदया, या सदनाचे सदस्य सन्मान्य शेखरजी निकम यांनी एक आपल्याला सूचना केली की अशा प्रदूषित सोडलेल्या पाण्यामुळं मच्छीमारी म्हणजे भोई समाज म्हणून जे छोटे छोटे मासेमारी करणारे आहेत त्यांचा पूर्णपणे व्यवसाय म्हणजे अडचणीत येतो, आपण त्यांना मदत करणार काय? आपण म्हणालात की अशा पद्धतीने देता येते की मी तपासेन. मी फक्त आपल्याला एवढ्या करताच आठवण करून द्यायला उभा राहिलो. 2014 ते 2009 ते 14 मत्स्य विकास राज्यमंत्री असताना आपण यांना सरकारतर्फे सानुग्रह अनुदान दिलेलं आहे, हे आपण तपासून बघा. आणि त्याचबरोबर या CETP कडून आपण त्यांना तिथं आपल्याच म्हणजे आपले मंत्री तिथं असतील त्यांनी मीटिंग घेऊन त्यांना सुद्धा पर कुटुंब मदत पूर्वी दिलेली आहे. हे दोन्ही पूर्वीचे अनुभव आणि निर्णय तपासून बघून आपण त्यांनी विचारलेल्या प्रश्नाप्रमाणे मदत करणार काय?
दिलेला आहे पूर्वी तपास.
मी जसं सांगितलं की तपासून पाहू, हे मी सकारात्मकच उत्तर दिलेलं आहे आणि आपल्याकडे जर पूर्वीचा असा एखादा निर्णय असेल तर नक्कीच त्याचा रेफरन्स घेऊन आम्ही सकारात्मक निर्णय करू. माझ्या म्हणण्याचा अर्थ सभागृहामध्ये असा आहे की एखादी कंपनी जर प्रदूषण करत असेल आणि तिच्यामुळे गरीब मच्छीमारांचं, त्याच्यावर उपजीविका करणाऱ्यांचं नुकसान होत असेल तर त्या कंपनीला त्यांना मदत करा असं सांगणं हे मला तपासून पाहू म्हणण्यामागचं कारण आहे की तुम्ही प्रदूषण करा आणि त्यांना मदत करा असा त्याचा अर्थ नाही लागला पाहिजे, म्हणून मी असं नाही म्हणाले. प्रदूषण नाहीच केलं पाहिजे, पण नुकसान हा म्हणजे असं जर मी म्हणले तर उद्या कंपनी म्हणेल ठीक आहे आम्ही असं. त्यामुळे मी नियमांना धरून उत्तर दिलं आणि तसंच रेफरन्स आपण जो सांगताय तो रेफरन्स मी घेऊन मदत करू.
अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 7626.
कोण आहेत मंत्री? कोण आहेत?
आपल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, ठाणे जिल्ह्यातल्या आणि विशेषतः डोंबिवलीमधल्या कारखान्यांच्या प्रदूषणाच्या बाबतीतला हा अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. 24-25चा जो पाणी अहवाल, आर्थिक पाणी अहवाल आपण प्रकाशित केला, त्या अहवालामध्येच या विभागातील किती कारखाने रेड झोनमध्ये आहेत, अन्य झोनमध्ये आहेत, याची माहिती त्या ठिकाणी आर्थिक पाणी अहवालाच्या माध्यमातून आली. उत्तरामध्ये सुद्धा म्हटलंय की ज्या उद्योगांचा प्रदूषण निर्देशांक 60च्या वर आहे असे ठाणे जिल्ह्यात एकूण 1606 उद्योग लाल संवर्गामध्ये मोडतात. पुढच्या प्रश्नामध्ये असं विचारलं की याच्यावेळी काही मृत्यू झाले का, तर ते त्याला उत्तर दिलंय की मृत्यू झाले नाहीत. पण त्याच्या पुढच्या प्रश्नाने असं उत्तर दिलंय की जलवायू प्रदूषण रोखण्यात संबंधित दोषी कारखान्यांविरुद्ध कारवाई केली आहे का, प्रश्न उद्भवत नाही, प्रश्न उद्भवत नाही. मग जर का रेड झोनमध्ये कारखाने असतील, 60च्या वर त्याचा प्रदूषणाचा निर्देशांक गेला असेल आणि तिथल्या सगळ्या वृत्तपत्रातल्या बातम्यांनुसार निळ्या रंगाचा पाऊस पडतोय, जलप्रदूषण होतंय, वायू प्रदूषण होतंय, आणि त्यामुळे माझे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत की आपण पाणी अहवालातून ही गोष्ट जनतेसमोर आणली, पण असे जे रेड झोनमधले कारखाने आहेत हे रेड झोनमधनं बाहेर पडून अधिक प्रदूषणाच्या दृष्टीने मुक्ततेच्या दिशेने जातील याच्याकरता या कारखान्यांवर काय कारवाई केली आहे? कारण उत्तरात म्हटले 2016मध्ये जे केंद्र सरकारने नवीन सूचना निर्गमित केल्या आहेत त्याच्याप्रमाणे आपण कारवाई करतोय, आणि त्यामुळे या सगळ्या कारखान्यांवर काय कारवाई केलेली आहे हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि आता एकदा पाणी अहवालात हे सगळं स्पष्ट झाल्यानंतर असे जे रेड झोनमधले कारखाने आहेत संपूर्ण महाराष्ट्रातले, हे त्या रेड झोनमधनं बाहेर पडण्याकरता पर्यावरण विभागाने काही मास्टर प्लॅन बनवलाय का आणि तशा काही सूचना आणि त्याचं मॉनिटरिंग याची काही व्यवस्था उभी केली आहे का? असे माझे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत.
सन्माननीय सदस्य आदरणीय अतुलजी भातखळकर यांनी प्रश्न विचारला. मी दुसऱ्या प्रश्नाचं पहिले उत्तर देते की रेड झोनमध्ये कारखाने रेड झोनमधनं बाहेर आणण्याचा विषय हा वेगळा आहे, कारण ते रेड झोनमध्ये आहेत त्या पद्धतीनेच त्यांना परवानगी दिलेली आहे. कारण त्यांच्या वेगळ्या कारवाया, वेगळ्या त्यांना उपाययोजना करायच्या असतात आणि त्यामुळे त्यांना त्या अनुषंगानेच परवानगी दिलेली आहे. दुसरा प्रश्न, जो पहिला प्रश्न आपण विचारला की आपण या विविध उद्योगांवर काय कारवाई केली, तर याच्यामध्ये एकूण 331 उद्योग आम्ही कारणे दाखवा नोटीस पाठवली आहे. तर त्यांच्यामध्ये आपण अंतरिम आदेश वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना दिलेले आहेत 304 उद्योगांना, आणि बंदचे आदेश देखील आपण उत्पादन बंद करण्याचे आदेश 318 उद्योगांना दिलेले आहेत. त्यामुळे मंडळाचं वेळोवेळी त्यांची तपासणी होऊन वेळोवेळी त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश आपण देत असतो. याही पलीकडे जाऊन कधी कधी लोकप्रतिनिधींची तक्रार असेल तर ते सुद्धा गांभीर्याने घेऊन आपण यामध्ये कारवाई करू. पण रेड झोन मध्ये ते असल्यामुळे रेड झोनच्या अनुषंगानेच त्यांनी प्रदूषणाच्या बाबतीतल्या उपाययोजना करायच्या आहेत हे अपेक्षित ठेवूनच त्यांना परवानगी दिलेली आहे.
वरुण सरदेसाई.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, या संपूर्ण रेड झोन संदर्भात हायकोर्टाने स्वतः सुमोटो कारवाई केली आणि MPCB आणि BMC आणि सगळ्या MMRच्या ह्याच्यावर त्यांनी ताशेरे देखील ओढलेले आहेत. मला वाटतं ताईंनी बऱ्यापैकी उत्तर दिलेले आहेत. माझे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत. गेल्या वेळी जी हायकोर्टामध्ये सुनावणी झालेली एप्रिलमध्ये, त्यावेळी हायकोर्टाने सांगितलेलं की पोल्युशन मॉनिटरिंग डिव्हायसेस या सगळ्या रेड झोन इंडस्ट्री आणि ज्या मोठ्या कन्स्ट्रक्शन साईट आहेत इथे अजूनही लावले गेलेले नाहीत, त्यावर आपण किती काम केलं? आणि माझा दुसरा स्पेसिफिक प्रश्न आहे की डोंबिवली असेल, इकडे लहानाचा मी मोठा झालो, दरवर्षी कधी लाल पाऊस पडतो, कधी निळा पाऊस पडतो, कधी हिरवा पाऊस पडतो आणि प्रत्येक वेळेला शासनाकडनं सांगण्यात येतं की आता हळूहळू या इंडस्ट्री आम्ही बाहेर काढणार, कारण इकडे आता सगळ्या बिल्डिंग उभ्या राहिलेल्या आहेत. तर शासनाचं लॉंग टर्म धोरण काय? MMR रिजनमध्ये जिथे जिथे या रेड झोन इंडस्ट्री आहेत आणि जिथे आता जवळ बिल्डिंग्स उभ्या राहिलेल्या आहेत, तर आपण MIDC बाहेर काढणार आहोत की या रेड झोन इंडस्ट्री पूर्णपणे बंद करणार की इतर काय धोरण आहे? नक्की लॉंग टर्म आपलं धोरण काय?
टर्म धोरण म्हणजे मला आता उत्तरात सांगता येणार नाही, पण बऱ्याच ठिकाणी रेड झोनमध्ये आपण उद्योग दिलेले आहेत तर त्यांच्याकडनं अपेक्षा आहेत की त्यांनी प्रेसिपिटेटर बसवावे, त्यांनी तिथल्या व्यवस्था कराव्या. परंतु आता नागरिकीकरण एवढं वाढतंय की ते अक्षरशः म्हणजे वस्त्या पण वाढत वाढत त्या झोनपर्यंत चाललेले आहेत. हे दुसऱ्याही पद्धतीने आपण बघायची गरज आहे. आणि हे एकमेव धोरण प्रदूषण विभाग न करता उद्योग विभागावर बसून त्यांच्याशी चर्चा करून याच्यातनं नक्कीच एक कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची गरज आहे. आणि त्यावेळी काही लोकांकडून नक्की आम्ही सूचना मागू. लोकप्रतिनिधी जे ग्रसित आहे या सगळ्या उद्योगाच्या मतदारसंघ आहेत त्यांच्याही सूचना मागू. याला लॉंग टर्म धोरण ठरवायची गरज आहे, पण आत्ता ते धोरण मी काही शब्दात मांडू शकेन अशी परिस्थिती नाही. ते जेव्हा तयार होईल तेव्हा सभागृहाला अवगत करून देते.
चला मनीषाताई बोला.
सांगितल्याप्रमाणे डिव्हाइस बसवण्याच्या संदर्भामध्ये ती आकडेवारी आत्ता माझ्याकडे उपलब्ध नाही, कारण प्रश्नाच्या स्कोपच्या बाहेर आहे. पण जास्तीत जास्त ठिकाणी हे डिव्हाइस बसवून त्याचं ऑनलाईन मॉनिटरिंग आम्ही करत आहोत. आकडेवारी आत्ता माझ्याकडे नाही.
अध्यक्ष महोदय, खास करून रेड झोनमध्ये इलेक्ट्रोप्लेटिंग, इलेक्ट्रोफॉर्मिंग ह्या ज्या कंपन्या आहेत ह्या टोटली रेड झोनमध्ये येत आहेत. पण अध्यक्ष महोदय, आता इमिटेशन ज्वेलरी आणि ह्याच्यामध्ये क्रोम प्लेटिंग हे होत असतं आणि ह्या क्रोम प्लेटिंग करत असताना डिपिंग करून बरेचसे सोल्युशन हे डायरेक्ट बोरिंगमध्ये टाकले जात आहेत. तर माझ्या सन्माननीय मंत्री महोदयांना विनंती आहे की अशा इलेक्ट्रोप्लेटिंग, इलेक्ट्रोफॉर्मिंगच्या जितक्या इंडस्ट्रीज आहेत ह्या इंडस्ट्रीजला तुम्ही CETP plant compulsory करणार का? आणि जर त्यांच्याकडे CETP plant नसेल तर तुम्ही त्यांच्यावर कठोर कारवाई करणार का? कारण आता गल्ली गल्लीमध्ये हे इलेक्ट्रोप्लेटिंगचं, क्रोम प्लेटिंगचं काम आणि इमिटेशन ज्वेलरीचं काम चालू असतं आणि त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचं परमिशन नसतात. त्या ह्याच्यावर महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड कारवाई करणार का आणि किती दिवसात करणार असं माझा प्रश्न आहे.
कारवाई ही सातत्याने महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डाची चालू असते. स्पेसिफिकली प्रत्येक उद्योगाचं एफ्लुएंटच्या त्या क्वांटिटीवर अवलंबून आहे की त्याच्यावर काय त्याचं ट्रीटमेंट करायची. तर यामध्ये जर अशा पद्धतीने तिथले कुठलेही ट्रीटमेंट न करता ते टाकत असतील तर नक्कीच त्यांच्यावर कारवाई करू. आपण स्पेसिफिक जर तक्रार केली तर तात्काळ अगदी आमदार महोदयांना अवगत करून आम्ही अधिकारी तिथे पाठवून त्याची स्वतः पाहणी करून त्याच्यावर कारवाई करू.
जितेंद्र आव्हाडजी.
अध्यक्ष महोदय, ठाणे जिल्ह्यात प्रदूषण वाढतंय ह्याच्यासाठी कोणी तंत्रज्ञान, शास्त्रज्ञ याची काही गरज नाही.
मी ठाणे शहराच्या बाबतीत आपल्याला बोलतोय. ठाणे शहराला खाडीने वेढलेलं आहे. ती खाडी एका गटार एका नाला आहे हेच आता ओळखत आहे. एक काळ होता की या खाडीतनं मासे मारायचे लोक. आता मासे तर सोडून द्या, ते छोटे छोटे मासे येतात ना गटारात आम्ही लहानपणी पकडायचो, ते मासे पण मारतात त्याच्यात. इतकी वाईट अवस्था आहे. मला एक स्पेसिफिक प्रश्न आहे. गेले अनेक वर्ष प्रदूषण महामंडळ ठाणे महानगरपालिकेला नोटीस देतं की कचरा टाकण्याची सोय कुठे आहे आणि डम्पिंग कधी करणार, डम्पिंग ग्राउंड कुठे आहे? 45 वर्ष झाली महानगरपालिका स्थापन होऊन ठाणे महानगरपालिकेला स्वतःचं डम्पिंग ग्राउंड नाही. दररोज कचऱ्याचा डोंगर उभा राहतो, तो डोंगरातला कचरा घ्यायचा, कोणाच्या तरी शेतात टाकायचा, कुठेतरी खाडी किनारीला न्यायचा, तिथे तो टाकायचा, तो सुकला की त्याला आग लावायची. ठाण्यात दर आठवड्याला एकदा बोंबाबोंब असते. मला एक गोष्ट सांगावं, प्रदूषण महामंडळाने एवढं सांगून सुद्धा तुमच्या कारवरती कारवाई करू असं सांगून देखील ठाणे महानगरपालिका काही करणारच नसेल तर आपल्या याच्यावर उत्तर काय? ठाणे महानगरपालिकेच्या अनास्थेमुळे लोकांनी काय प्रदूषणाने मरायचं? छातीचे रोग होत आहेत, लंग्सचे रोग होत आहेत, श्वासोश्वासाला त्रास होतोय, सगळं होत आहे. सकाळचा धूर सगळ्यांच्या घरात जातोय, ती दुर्गंधी रात्री घरात जाते.
चला, प्रश्न घ्या, प्रश्न घ्या, आपल्या पुढे जायचंय. प्रश्न घ्या, आपल्या पुढे जायचंय. 27 झाले.
ह्याच्यावरती आपलं काय, म्हणजे आपण काही कारवाई करणार आहात की साटेलोट्याचं सरकार म्हणून ते काय म्हणतात तुमचं कोएलिशनचं सरकार आहे ना, त्याच्यामुळे सांभाळण्यासाठी लोकांचा जीव गेला तरी चालेल, अशी काही पद्धती आहे की आपण खरंच याच्यावर कारवाई करणार आहात? प्रदूषणावरती प्रश्न आहे म्हणून आपल्याला गांभीर्याने विचारतोय.
सन्माननीय सदस्य जितेंद्रजी आव्हाड यांनी जो प्रश्न उपस्थित केला आहे त्याची व्याप्ती खूप मोठी आहे. खरं आहे की प्रदूषण हे फक्त उद्योगांमुळे नाही, महानगरपालिकेमधल्या कचरा व्यवस्थापन हा फार मोठा विषय आहे, पण त्याच्यामध्ये आमचा रोल फार सीमित आहे. महानगरपालिकांनी आपलं काम व्यवस्थित करावं अशी अपेक्षा आहे आणि प्रत्येक महानगरपालिका, केवळ ठाणे नाही, आम्ही त्यांना नोटीस बजावतो, आम्ही त्यांना कारवाई करण्याचे आदेश देतो. आता त्याच्या पलीकडे हा विषय अर्बन डेव्हलपमेंट त्याच्यावर जास्त डिटेलमध्ये होतो. नोटीस आहे ना, आम्ही नोटीस बजावली हेच सांगते. कारवाई करणार, आज करणार, उद्या करणार, कारवाई करणार. कारवाई आमची नोटीस देणं हीच कारवाई.
ठीक आहे, चला कारवाई करणार. प्रश्न क्रमांक 3.
अध्यक्ष महाराज, प्रश्न क्रमांक 6.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महाराज, मी प्रश्न विचारला होता की युनायटेड किंगडम व अन्य देशामधून सुमारे 3 लाखपेक्षा अधिक वापरलेले टायर प्रक्रिया करण्यासाठी कारखान्यामध्ये आणले जातात व हे रबर ऑक्सिजन रहित वातावरणामध्ये 500 डिग्री सेल्सिअसपर्यंत वितळवण्याचे प्रेशर कुकर सारखे बॉयलर्स त्यासाठी वापरले जाणार असून या कारखान्यामध्ये अग्निशामक यंत्रणेची कोणतीही सुविधा नसून वन विभागाच्या परवानग्या न घेता सर्व नियम धाब्यावर बसून कारखाने सुरू असल्याचे निदर्शनास आले आहे, हे खरे आहे का? अध्यक्ष महाराज, त्याच्यात हे अंशतः खरे आहे. म्हणजे याचा अर्थ शासनाने मान्य केलेला आहे की वन विभागाची परमिशन नाही, अग्निशामक यंत्रणा नाही, प्रदूषण नियंत्रण महामंडळाची परवानगी नाही, असे असून सुद्धा हे कारखाने चालू कसे आहेत? ते कारखाने बंद करण्यासाठी असं मी म्हणत नाही, परंतु ह्या परवानगी आहेत का? त्यामध्ये अध्यक्ष महाराज, माझ्या मतदारसंघातल्या 3 कंपन्या आहेत. Jai Maharashtra green energy, Upsen industries Kone, Balaji spa उद्योग कुयलू. ही सर्व गावं ही इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये आल्यामुळे शासनाने परमिशन कशी दिली आणि दिली असेल तर ह्या कंपनीवर कायदेशीर कारवाई करणार आहात का? आणि या सगळ्या कंपनीची सखोल चौकशी करून त्याच्यावर कायदेशीर कारवाई करणार आहात का?
प्रदूषणाचे नियम, प्रदूषण न करण्यासाठी जे नियम आहेत ते नियम जर कोणी पालन करत नसेल तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होणं क्रमप्राप्त आहे. यामध्ये आपण जे आता विषय मांडलेला आहे त्यामध्ये आपल्या तक्रारीला सभागृहामध्ये सन्माननीय सदस्याने सांगितलेला प्रत्येक शब्द हा सत्य मानून, फॅक्ट मानून त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आम्ही योग्य त्या उपाययोजना करू. आपण जे स्पेसिफिक विषय मांडला त्याच्यामध्ये वन विभागाची परवानगी आणि अग्निशामन यंत्रणेबद्दलचा आम्ही जे त्यांना नोटीस पाठवली आहे त्याच्यामधला अहवाल त्यांचा अप्राप्त आहे. पण हे सत्य आहे की तिथे एक घटना घडली, काही अपघात झाला आणि त्याच्यामुळे काही लोक जखमी झाले, त्याच्यामुळे त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल केलेले आहेत आणि त्यांची देखील कारवाई चालू आहे. पण हे जे उद्योग आहे स्पेशली हा उद्योगासाठी NGTनी आपल्याला विशेष नियमावली तयार केलेली आहे आणि त्याच्याप्रमाणे टायर पायरोलिसिसच्या बद्दलची कार्यप्रणाली त्यांनी डिटेलमध्ये दिलेली आहे. त्यामध्ये काही गोष्टी पाळणं त्यांना क्रमप्राप्त आहे आणि त्यांचं न पाळले तर त्याच्यामुळे वेगवेगळे श्वसनाचे रोग आणि अडचणी लोकांना त्या प्रदूषणामुळे होऊ शकतात, हेही तेवढंच खरं आहे. त्यामुळे त्या नियमावली नाही पाळल्या तर तात्काळ त्यांच्यावर कार्यवाही करून त्यांना बंद करण्याचे आदेश आम्ही देतो आणि देण्यात येतील. हो, आणि ते गुन्हे तर पुढे दाखलच होतील.